एकजुटीनं आणि गुण्या गोविंदानं नांदणारं गाव म्हणून panhala तालुक्यातील गोलिवडे गावची ओळख आहे. सद्गुरू श्री योगी प्रभुनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं ग्रामस्थ आणि सद्गुरू श्री योगी प्रभुनाथ महाराज फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी भैरवनाथ जयंती उत्सव साजरा केला जातो. या दरम्यान झालेल्या सप्ताहात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. पालखी सोहळ्यानं उत्सवाची सांगता झाली. एकजुटीनं आणि सलोख्यानं राहणारं गाव म्हणून panhala तालुक्यातील गोलिवडे गावची जिल्ह्यात ओळख आहे. ग्रामस्थ आणि सद्गुरू श्री योगी प्रभुनाथ महाराज फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी गावात भैरवनाथ उत्सव साजरा केला जातो. गावात एकच तरुण मंडळ असून गावची निवडणूक सलग पंचवीस वर्ष बिनविरोध झाल्यानं गटातटाला इथं वावच नाही. गावातील जाणकार व्यक्तींचा शब्द प्रमाण मानून गावातील तरुण एकत्र येऊन दरवर्षी ग्रामदैवत श्री भैरवनाथ जयंती उत्सव सोहळ्याचं आयोजन करतात. सहा नोव्हेंबर रोजी सुरू झालेल्या उत्सवाची बारा नोव्हेंबर रोजी सांगता झाली. दरम्यान नवनाथ ग्रंथ पारायण, भजन, कीर्तन, भक्तिगीतं, सांस्कृतिक कार्यक्रम, ऐतिहासिक सामाजिक विषयांवर प्रबोधनात्मक व्याख्यानं यासह श्री कालभैरव जन्मकाळ पालखी सोहळा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवारी पालखीतून भैरवनाथ आणि योगी प्रभुनाथ महाराजांचे विग्रह ठेवून पारंपरिक वाद्याच्या गजरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. गावातून सडा रांगोळी घातल्यानं गावच्या सौंदर्यात आणखी भर पडली. पन्हाळ्याच्या गटविकास अधिकारी सोनाली माडकर, सरपंच दिलीप पाटील आणि पदाधिकाऱ्यांच्या हस्ते गुणवंतांचा सत्कार सोहळा आणि महाप्रसादाचं वाटप करून भैरवनाथ उत्सवाची सांगता झाली.